मंडळी, Chimani Pakhar हा चित्रपट आठवतोय का? तर चिमणी पाखरंमधील नंदिनी आणि शेखरची थोरली मुलगी आता आहे एका गोंडस मुलीची आई. Padmini Kolhapure आणि Sachin Khedekar स्टार Chimani Pakhar हा चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असेल. 2001 साली प्रदर्शित झालेल्या आणि कौटुंबिक कथानक असलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळाली होती. पद्मिनी आणि Sachin Khedekar यांच्यासह राजशेखर बाळधुरी, अंबर कोठारे, नागेश भोसले, विजय चव्हाण, लक्ष्मीकांत बेर्डे, प्रिया बेर्डे, रमेश देव, तुषार दळवी, Ressham Tipniis या कलाकारांनी या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका बजावल्या होत्या. या कलाकारांसोबतच चार बालकलाकार चित्रपटात झळकले होते. bharati chate, अविनाश चाटे, मेघना चाटे आणि निहार शेंबेकर ही या बालकलाकारांची नावे आहेत. bharati chate हिने चित्रपटात नंदिनी आणि शेखरच्या थोरल्या मुलीची भूमिका वठवली होती. चित्रपट प्रदर्शित होऊन आता जवळजवळ 18 वर्षाचा काळ लोटला. आता bharati chate काय करते जाणून घेऊया. Chimani Pakhar हा चित्रपट Mahesh Kothare यांनी दिग्दर्शित केला होता. तर प्रख्यात चाटे कोचिंग क्लासेसचे मालक मच्छिंद्र चाटे या चित्रपटाचे निर्माते होते. bharati chate ही मच्छिंद्र चाटे यांची कन्या आहे. Chimani Pakhar हा भारतीने अभिनय केलेला तिचा पहिला चित्रपट. यानंतर ती चित्रपटात कधीही दिसली नाही, पण ती कलाक्षेत्रात ॲक्टिव्ह आहे. भारतीने आपले पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर लंडनमध्ये इंटरनॅशनल बिझनेसमधून MBA केलं. मॅनेजिंग प्रोडक्शन, चित्रपट दिग्दर्शन, स्टोरी टेलिंग या विषयात तब्बल 9 वर्षांचा तिचा दांडगा अनुभव आहे. सुरुवातीला तिने माय मराठी या स्टेज शोची धुरा सांभाळली होती. कोठारे विजनमध्ये तिने एक वर्ष असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम पाहिलं. भारती आता विवाहित असून एका गोंडस मुलीची आई आहे. आशिष नाटेकर हे तिच्या नवऱ्याचं नाव असून सायशा असं तिच्या मुलीचं नाव आहे. लग्नानंतर भारतीने तुका पाटील आणि मेनका उर्वशी या चित्रपटांची सहनिर्मिती केलेली आहे. भारती आणि आशिष यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर सायेशा इंटिग्रेटेड कम्युनिकेशन नावाने स्वतःची निर्मिती संस्था सुरू केलेली आहे.